Today we discuss on a topic compound interest. Now we see the examples. The difference between compound interest and simple interest for 2 years on sum of 18,000 rupees is 288 rupees. Find the annual rate of interest. Find the annual rate of interest. Here principal is given. Your principal value of principal is 80,000. Your value of principal is 80,000. Your time duration is 2 years. Your time duration is 2 years. And a difference between compound interest and simple interest. Difference between compound interest and simple interest. Compound interest and simple interest is equal to 288. Now here we find the rate of interest. Now here there difference between 2 years. Here difference between 2 years for compound interest and simple interest. Now here your principal is 80,000. Your principal is 80,000. Now here your difference is, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपला डिफरन्स compound interest आणि सिंपल इंटरेस्ट याचा डिफरन्स किती येतो रे, तर इथे येतो. कुठे येतो? इथे येतो, या रकान्यात येतो. मग आपण काय करायचं, तर आता इथं तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट माहित नाही तर एक्स मानायचं. मग इथं काय येईल, तर 80च्या एक्स टक्के, सॉरी 80,000च्या एक्स टक्के, 80,000च्या एक्स टक्के, 0 0 गेट कॅन्सल. मग 800 एक्स चे 100. आता आपण इथे पुढचा रकाना लिहिताना काय करतो, ह्याच्याच एक्स टक्के घेतो, म्हणजेच 800 एक्स, सॉरी 800 एक्स चे 100 चे किती घेणार आपण, एक्स टक्के घेणार. सॉरी here 800 x, 800 x चे आपण किती घेणार, 800 एक्स चे एक्स टक्के, 0 0 गेट कॅन्सल. मग इथं राहतंय काय रे, 8 एक्स वर्ग. मग या आपला डिफरन्स कुठे येतो, तर ह्या दुसऱ्या रकान्यात येतो. compound interest आणि सिंपल इंटरेस्टचा डिफरन्स कुठे येतो, ह्या दुसऱ्या रकान्यात येतो. मग कुठं करायचं, 8 एक्स वर्ग, ह्याची व्हॅल्यू किती आली, 288. मग त्याच्यावरून एक्स ची व्हॅल्यू काढायची. मग आपण हे कसं लिहिणार, 8 एक्स वर्ग बरोबर 288. मग एक्स वर्ग बरोबर 288 भागिले 8.
X ची व्हॅल्यू किती आली? X is equal to x square is equal to 36, x is equal to 6. X ची व्हॅल्यू किती आली रे? 6. हे तुमचं अँसर. एक्स ची व्हॅल्यू किती आली तुमची? 6 आली, 6. ठीक आहे. एक्स किती आला तुमचा? तर 6. मग 8 एक्स वर्ग बरोबर 288, मग एक्स वर्ग बरोबर 36 आला. मग एक्स ची व्हॅल्यू किती आली? 6. म्हणून then your rate of interest is 60%. Your rate of interest is 6, sorry, 6%. Next, किंवा दुसऱ्या पद्धतीने सोडवायचं म्हटलं तर तुम्ही काय करायचं? एक्स एक्स, ठीक आहे. The difference between compound interest and simple interest on sum of 10 lakh rupees for 2 years is 2401. Find the annual interest. Find the annual interest. Same your principal. इथं प्रिन्सिपल दिला आहे 10 लाख रुपये. टाइम ड्युरेशन 2 इयर्स म्हणजे 2 वर्ष. And difference between CI and SI, तुमचं compound interest आणि सिंपल इंटरेस्ट यातील फरक, CI minus SI यातील फरक दिलेला आहे 2401 रुपये. मग सेम 2 इयर्स साठी आपण कसं म्हणतो? 2:1. मग आपण काय करतो पहिले 10 लाखाचे, आता इथं तुमचा रेट माहितीये का? तर नाही, तर एक्स टक्के घेणार. रेट एक्स आहे, एक्स टक्के आहे समजायचं. मग इथं आपण लिहिताना सुरुवातीला 10 लाखाचे किती? एक्स टक्के लिहिणार. 10 लाखाचे एक्स टक्के या रकान्यात. आपला डिफरन्स 2 वर्षाचा compound interest आणि सिंपल इंटरेस्टचा कुठे येतो? इथे येतो. मग हा किती आहे? 2401 आहे. मग इथली व्हॅल्यू काय येणार? 0 0 get cancel, then 10,000 x किंवा 10,000 एक्स. आता हे जे पुन्हा किती घ्यायचे? एक्स टक्के घ्यायचे. या 10,000चे 10,000 एक्स चे पुन्हा एक्स टक्के घ्यायचे, गुणिले एक्स चे 100. हे 0 0 गेट कॅन्सल. मग इथं काय राहतंय? फक्त 100 एक्स स्क्वेअर. मग 100 एक्स स्क्वेअर ची व्हॅल्यू किती आहे? 2401. मग आपण हे सॉल्व्ह करूया. 100 एक्स ची व्हॅल्यू किती आहे? 2401. 100 x square is equal to 2401. 100 x square is equal to 2401. मग आपण जर हे सॉल्व्ह केलं तर x square is equal to 2401 divided by 100. हा कुणाचा वर्ग आहे?
25. हा 49चा वर्ग आहे, हा 49चा वर्ग आहे, 49 square divided by 10 square. Mug taking square root on both side, we write here 49 divided by 10, that is 4.9. Then your answer, rate of interest is 4.9. Your rate of interest is 4.9, 4.9. Now next, the compound interest on principal amount of 12,000 rupees for 2 years compounded annually is 4320, more than the simple interest for the same period. Find the annual interest rate. Same here, principal is given. Principal, your principal is 12,000, म्हणजे 12,000 तुमची मुद्दल दिलेली आहे. टाइम ड्युरेशन, तुमचं टाइम ड्युरेशन किती दिलं आहे? 2 वर्ष दिलं आहे. आणि difference between CI and SI, difference between CI and SI, compound interest आणि सिम्पल इंटरेस्ट मध्ये फरक किती दिलाय? तर 4320. मग हे सोडवणार कसं? तर 2 वर्षासाठी डिफरन्स कसा काढतो आपण? 2:1. आणि इथं तुमचा डिफरन्स येतो, तो डिफरन्स किती दिलेला आहे? 4320 दिलेला आहे. मग आपण काय घेतो? 12,000चे एक्स टक्के, परत त्याचे एक्स टक्के. मग इथं तुमची मुद्दल प्रिन्सिपल काय दिले आहे रे? 12,000. मग 12,000चे पहिले एक्स टक्के घ्यायचे. 12,000चे काय करायचे? एक्स टक्के घ्यायचे. 0 0 0 get cancel, 120 x, परत हे जे एक्स टक्के घ्यायचे, 120 एक्स चे एक्स टक्के घ्यायचे, 120 चे 100. मग हे आपण सॉल्व्ह करूया. ठीक आहे. Here 0 0 get cancel, 12 x square divided by 10. मग 12 एक्स स्क्वेअर छेद 10 ची किंमत किती आली तुमची? 4320. हे आपण सॉल्व्ह करूया. 12 एक्स स्क्वेअर छेद 10 बरोबर हे किती आलं तुमचं? 4320. मग x square is equal to 36 into 100 or 3600. Then x is equal to 6 into 10. मग तुमची x is equal to 12 x square divided by 10 is equal to 4320. X square is equal to 4320 into 10 divided by 12. Mug x square ची व्हॅल्यू किती आली? 36 into 100. That is, on taking square root on both side, x is equal to 60. Now your value of x is equal to 60. मग तुमची x ची व्हॅल्यू किती आली रे? तर 60 आली, 60. X ची व्हॅल्यू किती आली? 60 आली, 60.
60. Your answer is 60. Simple आहे. The difference between compound interest and simple interest on sum of money at the rate of 30% per annum for 2 years is 5400. How much that amount? How much that amount? इथे मग तुमचे प्रिन्सिपल काढायचे आहे. We find the principal. We find the principal. Here rate of interest is, your rate of interest is 30%. तुमचा व्याजाचा दर 30% दिला आहे. टाइम ड्युरेशन 2 इयर्स म्हणजे 2 वर्ष तुमची टाइम ड्युरेशन दिलेला आहे. And your difference between compound interest and simple interest, CI minus SI, CI minus SI यातील फरक दिलेला आहे 5400. तुमचा CI minus SI किती दिलेला आहे? 5400. मग सेम आपण compound interest आणि सिंपल इंटरेस्टचा डिफरन्स कुठं लिहितो रे? इथे लिहितो 5400. मग इथं तुम्ही काय लिहिणार? 5400. मग आता आपण काय करत होतो, ह्या प्रिन्सिपलच्या 1% किंवा ह्या तुमच्या प्रिन्सिपलच्या 30% ही रक्कम आणि त्याच्यात 30% ही रक्कम. Principal X, here principal is X. Now here principal is X, then X चे आपण इथं किती घेत होतो रे? 30% घेत होतो, 30%, 30%. पुन्हा याच्या किती घेत होतो? 30%. पुन्हा ह्या आलेल्या व्हॅल्यूचे किती घेत होतो रे? तर 30%. मग ही व्हॅल्यू किती आहे? तर तुमची 5400 आहे. ही व्हॅल्यू किती आहे? तर 5400 आहे. मग हे सोडवलं तर तुमची प्रिन्सिपल निघल. हे सॉल्व्ह करा. 0 0 0 0 get cancel, X is X, X square नाही, एक्स प्रिन्सिपल आहे 5400 into 100 divided by 9, X is equal to, तुमची इथे व्हॅल्यू किती आली रे? 60,000 आले, 60,000. मग इथं तुमचं प्रिन्सिपल किती आले? 60,000 आहे. मग इथं प्रिन्सिपल किती आलं रे? 60,000. Your answer is 60,000 rupees. Now next, your answer is 60,000 rupees.
The difference between compound interest and simple interest for sum of money at the rate of 50% per annum for 2 years is 7,200. How much is the amount? How much is the amount? Here we find the principal. How much is the amount? Your rate of interest is 50%. Your rate of interest is 50%. Your time duration is 2 years. Your time duration is 2 years. Compounded annually. Here we write 2 as to 1, 2 as to 1. Then difference between compound interest and simple interest. Come here. मग तुमच्या compound interest आणि simple interest यातील फरक कुठे येतो रे? तर शेवटच्या रकमेत किती येतो? 7200. Your difference is 7200. Your principal आपण x consider करूया. प्रिन्सिपल किती कन्सिडर केला? X. मग हे प्रिन्सिपल आहे, मग x च्या 50% इथे लिहितो, x into 50 divided by 100. पुन्हा त्याच्या 50% म्हणजे ही रक्कम येते. मग याच्या पुन्हा 50% घ्यायचं, 50 divided by 100 into 50 divided by 100. मग तुमची रक्कम कुठली आली तर 7200. मग हे सॉल्व्ह केलं तर तुमची प्रिन्सिपल येईल. हे व्हॅल्यू म्हणजे 7200. आपण सॉल्व्ह करूया. X into 28,800. मग इथं तुमची प्रिन्सिपल, तुमचा प्रिन्सिपल किती आहे? 28,800. मग त्याची व्हॅल्यू किती आली तर 28,800. तुमच्या प्रिन्सिपलची व्हॅल्यू किती आली तर 28,800. Now here 28,800. Now here how much the amount is? The amount is 28800. Now next. For a certain sum of money, the difference between compound interest and simple interest for 1.5 year at an interest rate of 20% per annum, at an interest rate of 20% per annum is 6,200 rupees, 6,200 rupees. Find the amount of money when the interest compounded half yearly. Find the amount of money when the interest compounded half yearly. Here interest compounded half yearly means For 6 month. 12 divided by 6 is equal to 2. This is your factor. मग तुमचा फॅक्टर काय आला? दोन. मग तुम्ही इयरला कितीनं गुणणार? दोन. आणि रेटला कितीनं भागणार? तर दोन. ठीक आहे, मांडूया आपण इथं. Your principal is same, principal is not given. We consider principal is x. Then your time duration is one half, means 3 by 2 year. That is it converted into 3 years. Then your rate of interest is 20%. It for half yearly it becomes 10%. For half yearly it becomes 10%. Now here is total years is 10 years and rate of interest is 10%. ठीक आहे. आता 2% ला आपण दोनास एक लावून काढत होतो. ठीक आहे. इथं जरी तसं तीनास तीनास एक लावून काढलं तरी येतं, परंतु ते सोडवण्यासाठी थोडं कॉम्प्लिकेटेड जातं, इक्वेशन येतं. मग अशा वेळी काय करायचं? तर याच्यातली एक मुद्दल, आता इथे प्रिन्सिपल तुम्हाला कुठलीही घ्या की 10न भाग जाणारी. मग आपण compound interest काढायचं पहिलं. Compound interest, we find CI, compound interest for a principal 10,000 rupees, for a principal 1000 rupees for 3 years, 3 years at a 10% rate, at a 10% rate. Now here we find the CI, 3 as to 3 as to 1, 3 as to 3 as to 1. Then we get 10% of 1000, 10% of 1000 is 100, 10% of 100 is 10 and 10% of 1 is 10% of 10 is 1. Now here 330 plus 1. Now here compound interest is 331. Compound interest is 331 for 10,000 rupees for this condition at 10% for a 3 year. CI, your compound interest is 331. We find simple interest. Same, we find simple interest. Simple interest for 10,000 rupees for 3 years at a 10%. We find simple interest 100 into 3 years at a 10 divided by 100 is 30. Your SI, simple interest, is 300. आता लक्षात ठेवा, 1000 रुपयासाठी 10% दराने 3 वर्षासाठी compound interest and simple interest मध्ये फरक किती येतो? CI minus SI, CI minus SI is 31. For principal 1000साठी compound interest आणि सिम्पल इंटरेस्ट मध्ये तुमचा फरक किती येतो रे? 33चा. मग तुमचा फरक किती पाहिजे? 6000, सॉरी, 31चा फरक येतो, 31चा. या दोघांची सबस्ट्रॅक्शन केलं, वजाबाकी केले, 331 मायनस 300 is 31. मग हे लिहिताना असं लिहायचं, मग तुमचा त्या ह्याच्यासाठी 1000साठी फरक किती येतो? 31 रुपये. तर 6200 फरक येण्यासाठी तुमची अमाऊंट किती असेल? Your amount, sorry, your principal. We take cross multiplication. मग इथं आपण तिरकस गुणाकार घेऊया. 1000 गुणिले 6200 भागिले 31 बरोबर एक्स. 31 दुनी 62, 200 गुणिले 1000, 2 lakh rupees, 2 lakh rupees. Then your answer is 2 lakh rupees. लक्षात घ्या, आपण इथं half yearly compound, your interest rate is compounded half yearly. Half year म्हटलं की 6 महिन्यासाठी. मग 12ला आपण कितीने भागतो? 6न. मग तुमचा फॅक्टर किती आला? 2 आला, 2 आला. मग आपण 1.5 इयर म्हणजे 3/2 इयरला दुप्पट करतो आणि रेटला हाफ करतो. मग दुप्पट आली 3 इयर आणि रेट 20 टक्क्याच्या हाफ 10% आलं. ठीक आहे. मग अशा वेळी जर 3 इयर असेल तर काय करायचं? एक स्पेसिफिक अमाऊंट घ्यायची, सोपी असेल ती. मग 10,000ला 10% दरानं 3 वर्षासाठी compound interest काढलं आपण, सिम्पल इंटरेस्ट काढलं. compound interest आपलं 10,000ला 10% दरानं 3 वर्षासाठी compound interest किती आलं? 331. सिम्पल इंटरेस्ट किती आलं? 300. मग या दोन्हीतील फरक किती आला? 31 रुपये. मग 10,000ला 10% दरानं 3 वर्षासाठी compound interest आणि सिम्पल इंटरेस्ट यातील फरक किती आला? 31. मग आपण 10,000ला 31 रुपये फरक, तर एक्स ला, सॉरी, 6200 फरक असेल तर आपली प्रिन्सिपल किती? मग क्रॉस मल्टिप्लिकेशन घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रिन्सिपल डायरेक्ट मिळालं. मग आपलं प्रिन्सिपल किती आलं? 2 लाख रुपीज आलं का? 2 लाख rupees. Now next, a sum of money on a compound interest compounded annually at the same interest rate becomes 2700 in 2 years and 3645 in 2 years. A sum of money compound on a compound interest at the same interest rate becomes 2700 in 2 years and 3645 in 2 years. What is the annual rate?
For 1 year or 2 year? Here for 1 year or 2 year. Now here we find the rate of interest. Now here we find rate of interest A2 minus A1 divided by A1 into 100. लक्षात घ्या, पहिल्या वर्षाची मुद्दल रास ही चक्रवाढ व्याजमध्ये दुसऱ्या वर्षासाठी काय घेतली जाते तर प्रिन्सिपल घेतली जाते. मग ह्या दोघांची वजाबाकी म्हणजे तुमची काय आली रे, व्याज आलं. मग कशावर तर पहिल्या मुद्दलीवर. मग ठीक आहे, हा formula A2 minus A1 divided by A1 into 100 या पद्धतीने काढला तर चालेल. 3645 minus 2700 divided by 2700 into 100. Now here subtraction is 5 4 9 into 100 divided by 2700. 00 00 get cancelled. Now here 1105 divided by 3, 105 divided by 3. Now your answer is 35%. Your answer is 35%. A2 minus A1 divided by A1 into 100. 306, 365 minus 2700 divided by 2700 into 100. हे आपण सॉल्व्ह केलं तर आपलं उत्तर काय येईल तर 35%. Now next, a sum on compound interest amount to 2809 in 2 years and 2977.54 in 3 years. The rate percent per annum is. Now here we same use formula A2 minus A1 divided by A1 into 100. Now here A2 means this amount, A1 means this amount. Here we write 2977.54 minus 2809 divided by 2809 into 100. Now here we take subtraction of these two, 2977.54 minus 2809.
68.54, 168.54 divided by 2809 into 100. Now here we write here 0, these 2 point and 00 get cancel. No substitution. ठीक है, here your answer is 6%. Now here rate percent per annum will be 6 9 6 54, 8 4 12 plus 4 16, 6%. Now your answer is 6%. Now next, one amount B becomes 4,900 in 3 years and 6,400 in 5 years on compound interest. When the interest is compounded annually, find the annual interest rate. Find the annual interest rate. Here we find the annual interest rate. Now here this the difference between these two, or we write here the years difference between year is 2 years. Then we write directly 6400, two amounts, division of two amount is equal to 1 plus <clears throat> R divided by 100 bracket square. 1 plus R divided by 100 bracket square. Here <clears throat> your amount is equal to P into 1 plus R divided by 100 bracket square or raised to n. Raised to n. Here we write here same, your amount is, firstly amount is 64 into P into 1 plus your rate, find rate of interest, the rate of interest for 5 year, and 4900 P into 1 plus R divided by 100 for 3 year. मग आपण 3 वर्षासाठी चक्रवाढ रास आणि सॉरी 5 वर्षाची चक्रवाढ रास आणि 3 वर्षाची चक्रवाढ रास याचा फॉर्म्युला लिहिला आणि यांचं फक्त डिव्हिजन घेतलं तर P ला P cancel झालं आणि इथं 1 plus R divided by 100, 1 plus R divided 100 same bracket. मग हा आपण ज्यावेळी डिव्हिजन असेल त्यावेळी 5 मायनस 3 डायरेक्टली येतो 1 म्हणजे 2 इयर. मग इथं काय आलं 64 divided by 59 is equal to 1 plus R divided 100 चा square. On taking square root on both side, Taking square root on both side. Here 64 divided by 49 is equal to 1 plus r divided by 100 bracket square. Taking square root on both sides, 8 divided by 7 is equal to 1 plus r divided by 100. Here 1 is plus, इकडे एक प्लस आहे, इकडे आल्यावर मायनस होईल, r divided by 100. Hey solve केलं, r divided by 100. Mug hey solve केलं तर 1 upon 7 is equal to r divided by 100. Take cross multiplication, 100 divided by 7 is equal to r. 100 divided by 7 means 7 1 za 7. Your value of R rate is 14 2 by 7, 14 2 by 7, 14 2 by 7. Your value of R rate of interest is 20 14 2 by 7. इथं फक्त लक्षात घ्या, आपण ह्या दोन फॉर्म्युल्याचं डिव्हिजन घेतलं. 6400 divided by 4900, P into 1 plus R divided by 100 raise to 5, P into 1 plus R divided by 100 raise to 3. P P get cancel. हा तसाच राहिला आणि ह्या घातांकाची काय झाली? वजाबाकी झाली. मग सेम मांडला आणि सोडवलं तर तुमचं उत्तर किती आलं? 14 2 7.